श्री स्वामी समर्थ, जय महालक्ष्मी. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजचा विषय हा खूपच सुंदर आणि महत्त्वाचा आहे. आपल्या शास्त्रानुसार आपल्याला दिवाळीमध्ये झाडूचं महत्त्व काय आहे, झाडू नेमका घरी कोणत्या दिवशी घेऊन यायचा आहे, त्याची पूजा कशी करायची आणि त्याची योग्य वेळ काय असणार आहे, झाडू घरी घेऊन येताना नेमका कोणता मंत्र तुम्हाला बोलायचा आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी एकाच व्हिडिओतून तुम्हाला देणार आहे. त्यामुळे आपला जो आजचा विषय असणार आहे तो अगदी धार्मिक आणि वास्तुशास्त्राशी निगडीत असणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की झाडू हा आपल्या जीवनात किती महत्त्वाचा आहे. झाडू म्हणजे साक्षात आपली माता राणी, माता लक्ष्मीच असते. आणि झाडू हा फक्त झाडू नसतो, तर आपलं घर साफ करत नाही, तर आपल्या घरातील तो दरिद्रता घालवत असतो आणि माता राणीचं स्वागत तो करत असतो. त्यामुळे एवढ्या पवित्र अशा आणि आपल्या आपल्या संस्कृतीशी जोडल्या गेलेल्या या झाडूचं महत्त्व नक्की काय आहे, पण त्याची जी काही व्यवस्थितरित्या तुम्हाला तो घरी आणण्याची पद्धत आहे तीसुद्धा माहीत असणं खूप गरजेचं आहे. तेव्हाच तेव्हाच तुम्हाला त्याचा परिणाम हा घरामध्ये बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर आपल्या सगळ्यांना तर माहीत आहे की दिवाळीत झाडूची पूजा केली जाते, दिवाळीमध्ये नवीन झाडू घरी खरेदी करून आणला जातो. पण लक्ष्मी प्राप्तीच्या गुप्त उपायामध्ये सांगितलेलं आहे की दिवाळीमध्ये नेमका नेमका झाडू कोणत्या दिवशी घरी घेऊन यावा. घरी घेऊन येताना माता लक्ष्मीचा एक मंत्र आहे तो तुम्हाला बोलायचा असतो, तेव्हाच तो झाडू आपलं योग्य काम जो आहे तो करत असतो. म्हणजेच काय, तर आपल्या घरात माता लक्ष्मीला आणत असतो मित्रांनो. तर मित्रांनो, आता चला बघूया की आपल्या या झाडूचं नेमकं महत्त्व काय आहे. आपल्या आपल्या हातामध्ये अशी ही एक गोष्ट असते जी रोज आपल्या हातामध्ये असते, पण तिचं महत्त्व आपल्याला फार कमी माहीत असतं, ती म्हणजे झाडू. होय, दिवाळीमध्ये झाडू आपण कधी विकत घ्यावा अशा जुन्या पुराण काळापासून आपल्याला सांगत आलेल्या काही गोष्टी आहेत, पण त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो आणि आपण नवीन पिढी नवीन मार्गाने आपण चालत जातो आणि त्यामुळेच आपलं कुठेतरी नुकसान व्हायला, आपला तोटा व्हायला सुरुवात होत असते. तर आपल्याला घरातील जुना झाडू कधी बाहेर टाकून द्यायचा आहे आणि नवीन झाडूची पूजा कधी करायची आहे, या सगळ्या गोष्टींवरती अतिशय व्यवस्थित असा अभ्यास केला तर एक गोष्ट आपल्याला माहीत पडते की झाडू जो आहे तो धार्मिक आणि शास्त्रीयदृष्ट्या दोन्ही दृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक वस्तूला शास्त्रामध्ये एक अर्थ आहे. झाडूला हिंदू धर्मात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं गेलेलं आहे, कारण झाडूने आपल्या घरातील अशुद्धता, नकारात्मकता, ऊर्जा आणि दरिद्रता साफ करता येते. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरात झाडूचा आदर केला जातो तिथे कधीच आर्थिक संकट येत नाही.
झाडूने घर झाडलं की फक्त धूळ नाही तर घरातील दरिद्रता निघून जात असते. दिवाळीच्या दिवसात झाडू घेण्याचं खास असं महत्त्व आहे. धनतेरस किंवा नरक चतुर्थीच्या दिवशी नवीन झाडू घरात आणणे सर्वात शुभ मानलं जातं. धनतेरस हा लक्ष्मी प्राप्तीचा दिवस आहे. या दिवशी सोने, चांदी, भांडी व झाडूची खरेदी आपल्याला करायची आहे. त्यामुळे घरामध्ये समृद्धी येते असं शास्त्र सांगतं. नरक चतुर्थी या दिवशी घरातील अंधकार आणि नकारात्मकता दूर करण्यासाठी झाडू विकत घ्यावा असं सांगितलं जातं. आता संध्याकाळच्या शुभ मुहूर्तावर म्हणजेच सूर्यास्तानंतर तिन्ही सांजच्या वेळेला झाडू विकत घेऊन उजव्या हातात घेऊन तो आपल्या घरी यायचा आहे आणि झाडू घरात आतमध्ये येताना उंबऱ्यातून तुम्हाला ओम रीम क्लीम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा तुम्हाला अवश्य जप करायचा आहे मित्रांनो. तर मित्रांनो, जुना झाडू कधी आणि कोठे टाकावा? दिवाळीच्या आधीच घर झाडताना आपण दरवर्षी जुना झाडू वापरत असतो, पण नवीन झाडू आणण्याच्या आधी जुना झाडू तुम्हाला घराच्या बाहेर काढणं अत्यंत गरजेचं आहे. अश्विन कृष्ण अमावस्या म्हणजेच लक्ष्मीपूजनाच्या आदल्या दिवशी जुना झाडू घरातून बाहेर गेलाच पाहिजे. त्या दिवशी झाडू घरात ठेवू नये, तो झाडू कचऱ्यात टाकू नये, कारण ती वस्तू लक्ष्मीचं प्रतीक असते. त्याऐवजी झाडूला दक्षिणेकडे तोंड करून घराच्या बाहेर एखाद्या झाडाखाली किंवा कचरापेटीच्या जवळ म्हणजे जवळपास तुम्हाला तो ठेवायचा आहे. झाडू फेकताना मनामध्ये म्हणायचं आहे, माझ्या घरातील सर्व दरिद्रता, असंतोष आणि अशुभता या झाडूसोबत निघून जावे. आणि मित्रांनो, हे वाक्य अगदी खरं होतं. झाडूसोबत दरिद्रतासुद्धा निघून जात असते. त्यामुळे ही वाक्य आपल्याला बोलायची असतात मित्रांनो. झाडूची पूजा आता कशी करायची? झाडूची पूजा फार सोपी आहे पण अत्यंत प्रभावी आहे. लक्ष्मीपूजनाच्या आदल्या दिवशी झाडूची पूजा करणं अतिशय शुभ मानलं जातं. झाडू स्वच्छ पुसून घ्यावा. त्यानंतर एका फुलाने त्यावरती पाणी शिंपडायचं आहे. झाडूवर हळद, कुंकू, अक्षदा लावायचे आहेत. झाडूवरती स्वस्तिक काढता आलं तर अतिशय छान. त्यावरती थोडेसे फूल तुम्हाला ठेवायचं आहे. झाडूला तुळशीसमोर किंवा घराच्या ईशान्य कोपऱ्यात ठेवून लक्ष्मी मातेची तुम्हाला प्रार्थना करायची आहे. झाडूवर फूल आणि थोडंसं तूप लावून म्हणावे, हे झाडू माते, माझ्या घरातील दरिद्रता दूर करून लक्ष्मी मातेचा आशीर्वाद सदैव माझ्यावरती राहू दे. हे वाक्य तुम्हाला झाडू पूजनाच्या वेळेस अवश्य म्हणायचं आहे मित्रांनो. त्यावेळेसच तुम्हाला त्या झाडूचा योग्य परिणाम जो आहे तो तुमच्या घरावरती बघायला मिळणार आहे. या दिवशी झाडूने झाडताना काही बोलू नये, हसायचं नाही किंवा कोणाची निंदा करायची नाही, कोणी त्याला पाय द्यायचा नाही. या तीन गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे.
आणि त्यानंतर झाडू दर गुरुवारी संध्याकाळी झाडू उलटा करून तुम्हाला ठेवायचा आहे, म्हणजे घरात पैशाची गळतीही थांबत असते. शनिवारी झाडू उत्तर दिशेला ठेवू नका, कारण शनिदोष वाढू शकतो. दर रविवारी झाडूला मिठाच्या पाण्याने पुसा. घरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे ती नाहीशी होत असते मित्रांनो. धनत्रयोदशीला झाडूवर चांदीचं नाणं ठेवायचं आहे. लक्ष्मीचं आगमन निश्चित आपल्या घरामध्ये होणार आहे मित्रांनो. नवीन झाडूने प्रथम पूजा घर झाडायचं आहे, मग बाकीची घरं. त्यामुळे देवता प्रसन्न होत असतात आणि लक्ष्मीचं आगमन आपल्या घरी होत असतं. तर झाडू कधीही उभा ठेवू नका. नेहमी झाडू दक्षिण पश्चिम कोपऱ्यात अवश्य तुम्हाला ठेवायचा आहे. अदृश्य ठिकाणी ठेवा, जेणेकरून बाहेरच्या नवीन व्यक्तीला तो दिसता कामा नये. झाडूवर पाय ठेवू नका. संध्याकाळनंतर झाडूने घर झाडू नका. हे लक्ष्मी मातेला बाहेर पाठवण्याचे जे आहे ते हे मार्ग असतात मित्रांनो. झाडूची नोक जी आहे ती पूर्व किंवा दक्षिण दिशेकडेच असायची आहे. तर मित्रांनो, झाडूबद्दलचे हे जे काही छोटे छोटे उपाय आहेत ते आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे. यामुळेच आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होत असतं आणि दरिद्रता घराच्या बाहेरून जात असते. तर मित्रांनो, झाडू ही फक्त स्वच्छतेची वस्तू नाही, तर ती लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे. जर आपण तिचा आदर केला, योग्य वेळी बदल केला आणि पूजा केली तर लक्ष्मी माता आपल्या घरात कायम वास्तव करणार आहे. म्हणूनच या दिवाळीत लक्षात ठेवा, नवा झाडू आणा, शुभ मुहूर्तावर जुना टाका आदराने आणि पूजा करा श्रद्धेने. जर हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला जर चांगली वाटली असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता की लिहायला विसरू नका. तर दिवाळीच्या धनत्रयोदशीच्या रात्री तुम्हाला करायचे आहेत 5 असे खास उपाय. ह्या नवीन माझा व्हिडिओ असणार आहे, त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.